मनपातील कामाला वेग देण्यासाठी मनपामध्ये एप्रिल महिन्यात ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यात आली. कर्मचाऱ्यांना त्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलं. 15 ते 20 दिवस ही प्रणाली व्यवस्थित चालली. कर्मचाऱ्यांना या प्रणालीची तोंड ओळख होत नाही, तेच गेल्या 5 दिवसापासून ही प्रणाली बंद पडली आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी साईट बंद असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
सरकारी कार्यालयांमध्ये सर्वसामान्य जनतेच्या कामांना होणारा विलंब पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व सरकारी कार्यालयांना 100 दिवसांची विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. या 100 दिवसांमध्ये कार्यालयीन सुधारणा करण्यासाठी विविध उपाययोजना करण्याचं उद्दिष्ट दिलं होतं. यात ई ऑफिस प्रणालीचाही समावेश होता. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महापालिकेत ही प्रणाली कार्यान्वित केली. 12 एप्रिल 2025 रोजी या प्रणालीचे रितसर उद्घाटन झालं. कार्यक्रमासाठी 2 वेळा प्रशिक्षण कार्यशाळाही घेण्यात आली. मात्र मनपातील कर्मचाऱ्यांना ऑफलाईन पद्धतीने परंपरागत काम करण्याची सवय असल्याने त्यांना ई ऑफिसमध्ये काम करणे जड जात आहे. 1 मे पासून ई ऑफिस प्रणालीद्वारेच फायलींचा प्रवास सुरू झाला. 15 दिवस काम झालं नाही तोच 16 मे पासून महा ई ऑफिसची साईट बंद पडली आहे. त्यामुळे महत्त्वाच्या फाईल्स ऑफलाईन पद्धतीने मार्गी लावण्यात येत आहे. तर अनेक कामांच्या फाईल्स साईट सुरू होण्याच्या प्रतीक्षेत थांबल्या आहेत. विशेष म्हणजे ई ऑफिस कार्यान्वित केल्यानंतर कर्मचाऱ्यांना रजेवर गेलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा रजा रद्द करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांनी 12 मे रोजी काढले होते. त्यानुसार अवघ्या 4 दिवसात ही प्रणाली बंद पडली.